मसाले भात खिचडीपासून ते वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या उसळींपर्यंत अगदी सगळ्यांमध्ये वापरता येईल असा बहुउपयोगी काळा मसाला किंवा गोडा मसाला आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. या मसाल्याचं वेगळेपण म्हणजे याच्यामध्ये कांदा आणि लसूण हे दोन्हीही नसतं आणि मिरचीचं जे प्रमाण असतं ते अतिशय कमी, म्हणजे जवळजवळ याच्यामध्ये मिरची नसते. त्याच्यामुळं हा जो मसाला आहे तो तुम्ही कांदा लसूण विरहित भाज्यांमध्ये वापरू शकता, गरम मसाला म्हणून याचा वापर तुम्ही करू शकता आणि तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तिखट घालून हव्या त्या भाजीमध्ये याचा वापर तुम्ही करू शकता. तर पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं साहित्य किंवा या मसाल्याचा जो बेस आहे तो म्हणजे धणे. धणे जे ते सगळ्यात जास्त प्रमाणात असतात. या ठिकाणी दोनशे ग्रॅम धणे घेतलेले आहेत. कढईमध्ये धणे काढून धणे छान खरपूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे. सुरुवातीला कढई थोडीशी गरम होईपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवा आणि एकदा का कढई तापली की गॅस कमी करून धणे छान खरपूस रंगावर भाजून घ्यायचे. याला एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून धणे जे आहेत ते करपणार नाहीत. आता धणे दोन प्रकारचे येतात, एक हिरवट रंगाचे जे इंदौरी धणे असतात ते आणि दुसरे हे असे ब्राऊन रंगाचे गावरान धणे. तर या ठिकाणी मी गावरान धणे वापरलेले आहेत. कोणत्याही प्रकारचे धणे तुम्ही मसाल्याकरता वापरू शकता. काळ्या मसाल्याचा जो काळपट असा रंग आहे तो धणे तुम्ही जितके छान खरपूस असे भाजाल तेवढा तो छान येतो. त्यामुळं छान अशा ब्राऊन रंगावर धणे जे ते भाजून घ्यायचे. हे बघा, धणे असे भाजून झाले की ते बाजूला काढले. आता याच्यामध्ये आपण दुसरा मसाला घालणार आहोत ते म्हणजे तीळ. पन्नास ग्रॅम तीळ या ठिकाणी घेतलेले आहेत. सुरुवातीचे जे मसाले आहेत ते सगळे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. मसाले असे कोरडे भाजून ते बाजूला काढायचे. हे बघा, तीळ असे छान भाजून घेतले आणि ते बाजूला काढले. त्यानंतर या ठिकाणी वीस ग्रॅम खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा छान अशी गुलाबीसर रंगावर भाजून घेतली. हे जे मसाले आहेत ते आपण वेगळे वेगळे बाजूला काढणार आहोत, एकत्र करणार नाहीये. त्यानंतर या ठिकाणी शंभर ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचा किस आहे. खोबऱ्याचा किससुद्धा छान असा लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घ्या. आता या ठिकाणी पंचवीस ग्रॅम जिरे कढईमध्ये भाजायला काढले. जिरेसुद्धा छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि मग ज्या परातीत आपण धणे काढले होते त्यातच जिरेसुद्धा घातले. त्यानंतर कढईमध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये दहा ग्रॅम हिंग घातलेला आहे. हिंगाचे खडे वापरायचे आहेत, त्याचा वास खूप छान येतो. तर खडे जे ते मोठे मोठे असतात तर बत्त्यानं तोडून छोटे छोटे आकाराचे करायचे, म्हणजे मग हिंग व्यवस्थित तळला जातो. हे बघा, हिंग छान फुलेपर्यंत तो असा तळून घ्या आणि मग तो बाजूला काढला.
इथून पुढे सगळे मसाले जे आहेत ते आपण दहा दहा ग्रॅम या प्रमाणामध्ये घेणार आहोत. तर या ठिकाणी दहा ग्रॅम स्टारफूल कढईमध्ये काढलं, स्टारफूलसुद्धा तळून बाजूला काढलं. दहा ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, दालचिनी तळून बाजूला काढली. दहा ग्रॅम मसाला वेलची घेतली, मसाला वेलची तळून बाजूला काढली. त्याचप्रमाणे हिरवी वेलची म्हणजे छोटी वेलचीसुद्धा घ्यायची आहे, ती माझी दाखवायची राहून गेली. त्यानंतर दहा ग्रॅम लवंग घेतलेलं आहे, लवंगसुद्धा तळून बाजूला काढलं. दहा ग्रॅम नाकेश्वर घेतलेलं आहे, नाकेश्वर किंवा नागकेशर हे सुद्धा तळून बाजूला काढा. त्यानंतर दहा ग्रॅम मिरी याच्यामध्ये घातले, मिरी तळून बाजूला काढले. हे जे सगळे गरम मसाले दहा दहा ग्रॅमवाले आहेत ते आपण एकाच ताटामध्ये काढणार आहोत, कारण नंतर ते आपल्याला एकत्र वाटायचं आहे. त्यानंतर दहा ग्रॅम मायपत्री किंवा जावित्री घेतलेली आहे. सगळ्या मसाल्यांचं जे प्रमाण आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तेल जर का कमी वाटलं तर थोडंसं तेल याच्यामध्ये वाढवायचं. याप्रमाणे एक एक मसाले जे ते तळून बाजूला काढायचे. आता उरलेल्या तेलामध्ये दहा ग्रॅम तमालपत्र आणि दहा ग्रॅम दगडफूल हे दोन्ही साहित्य एकत्र भाजून घेणार आहोत. तमालपत्राचे याप्रमाणे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत, जेणेकरून ते व्यवस्थित भाजता येतं आणि बारीक व्हायलाही मदत होते. दगडफूल आणि तमालपत्र हे जे गरम मसाले ते थोडेसे मोठे आहेत, त्याच्यामुळं धण्यांसोबतच हे जे गरम मसाले आहेत ते काढले आहेत. आपण यांना धण्यांसोबत वाटून घेणार आहोत. हे बघा, तमालपत्र आणि दगडफूल असं भाजून ते बाजूला काढलं. त्यानंतर सगळ्यात शेवटी जे सगळ्यात बारीक असा गरम मसाला असतो तो म्हणजे शहाजिरे. थोड्याशा तेलामध्ये दहा ग्रॅम शहाजिरे हे असे भाजून घ्यायचे आणि मग ते बाजूला काढले. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी मिरची घालणार आहोत. हे जे सगळे गरम मसाले आहेत त्यांना चव अशी नसते, थोड्याशा कडसर अशा चवीचे गरम मसाले असतात. त्याच्यामुळं मसाल्याला थोडीशी चव येण्यासाठी याच्यामध्ये थोड्या प्रमाणात सुकी लाल मिरची घालायची आहे. तर या ठिकाणी पन्नास ग्रॅम सुकी लाल मिरची घेतलेली आहे. मिरचीसुद्धा छान अशी भाजून घ्यायची. जे मोठे गरम मसाले आहेत धणे, तमालपत्र, जिरे, दगडफूल हे जे आपण एकत्र काढलं होतं त्यावरच मिरचीसुद्धा घातली. आता सगळे गरम मसाले या ठिकाणी भाजून झालेले आहेत. तर जे छोटे छोटे गरम मसाले होते ते आपण एकत्र काढले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत. त्यानंतर तीळ, खसखस आणि खोबरं हे तीनही साहित्य वेगळं वेगळं ठेवलं होतं. त्याचप्रमाणे जे मोठे गरम मसाले आहेत ते परातीत आपण काढले होते. याच्यामध्ये धणे, जिरे, खोबरं, तमालपत्र आहे. पहिल्यांदा हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे मिक्सरच्या भांड्यात काढून चांगलं बारीक असं फिरवून घ्यायचं. याच्यामध्ये मोठे मसाले आहेत त्याच्यामुळे थोडेसे त्याचे कण राहू शकतात, त्यामुळे हे आपण चाळणीनं चाळून घेणार आहोत.
तर याप्रमाणे हे असं चाळणीनं चाळून घ्यायचं. राहिलेला जो चाळणीतला चाळ आहे तो पुन्हा मिक्सरवर फिरवून घ्यायचा. हे असं छान बारीक झालेलं आहे. आता डायरेक्ट तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस काढली आणि ती फिरवून घेतली. तर याप्रमाणे खसखस आणि तीळ हे दोनही साहित्य बारीक करून मसाल्यामध्ये घातलंय. त्यानंतर खोबरंसुद्धा अशाच पद्धतीनं फिरवून ते सुद्धा मसाल्यामध्ये घातलं. आता सगळ्यात शेवटी जे गरम मसाले आपण एकत्र तळून ठेवले होते ते मिक्सरच्या भांड्यात काढले आणि त्याची अशी बारीक पूड करून घेतली. आता कढई थोडीशी गरम करून याच्यामध्ये आपण मीठ घालून ते भाजून घेणार आहोत. तर मिठामध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो, मॉइश्चर असतं, त्याच्यामुळं ते कमी होण्यासाठी मीठ थोडंसं भाजून घ्यायचं. मीठ साधारण दोन टेबलस्पून किंवा चाळीस ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दहा ग्रॅम हळद याच्यामध्ये घातली आणि थोडंसं एकदा फिरवून घ्या. तर याप्रमाणे भाजलेलं मीठ आणि हळदसुद्धा मसाल्यामध्ये काढली आहे. तर सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं. एकदा काही सगळं असं छान मिक्स करून झालं की पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात काढून हे फिरवून घ्यायचं, जेणेकरून मसाले छान मिळून येतील. मिक्सरवर शेवटी एकदा फिरवून घेतल्यानंतर त्याचा रंगही खूप छान असा काळपट असा येतो. तर अशा प्रकारे आपला काळा मसाला किंवा गोडा मसाला जो आहे तो तयार झाला. घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीत भरून मसाला ठेवायचा. वर्षभर तो छान टिकतो, कारण याच्यामध्ये कांदा लसूणही नाही आहे, त्याच्यामुळं टिकायला काहीच प्रॉब्लेम येत नाही. लागेल तसा छोट्या बरणीमध्ये मसाला काढून तो तुम्ही वापरू शकता. दिलेल्या प्रमाणामध्ये साधारणपणे अर्धा किलोचा गोडा मसाला किंवा काळा मसाला जो आहे तो होतो. हा मसाला अगदी भातामध्ये, खिचडीमध्ये, मसाले भातामध्ये पासून ते सगळ्या भाज्यांमध्ये तुम्ही वापरू शकता आणि आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट कशाचाही वापर भाजीमध्ये करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.